सर, माझं नाव सुमन नवघरे आहे. मी प्रियदर्शन नगरमध्ये राहणारी आहे आणि आमचा इथं सगळ्या म्हणजे गल्लीचाच आम्हाला खूप त्रास आहे बघा. कचरा टाकतात इथं, म्हणजे ते बुरे जनावरं येतात इथं आणि डेंग्यूचा आणि इथं बाथरूम आहे सार्वजनिक, ते सार्वजनिक बाथरूमसुद्धा साफ करत नाहीत. सगळेजण इथं कचरा आणून टाकालेत. आम्हाला खूप त्रास आहे इथं. हां, आणि नगरपालिकेचे लोक येत नाहीत इथं, कचरा गाडी येत नाही इथं.
आता आपण जे हा बाजूला कचरा बघतोय, शौचालय पाहतोय, बाजूला मुलींचं हॉस्टेल आहे, मग इथला कचरा गाडी किंवा घंटा गाडी, नगरपालिकेचे कोणी लोक येतात का तुम्हाला?
नाही सर, कचरा गाडी येत नाहीत, नगरपालिकेचे लोक येत नाहीत इथं साफ करायला आणि सगळ्या गलीचा कचरा इथं येते.
घरपट्टीला, नळपट्टीला येत असते तर.
हा, बोला.
आम्हाला काही नाही, आम्ही दोन चार बाऱ्या उन्हाळ्यात फुकून दिले सर आम्ही दोघीनं.
सर, उन्हाळ्यामध्ये आम्ही कचरा म्हणजे जाळून टाकतो, पण आता पावसाळ्यामध्ये खूप घाण झाली सर. हा, डेंग्यूचा ते त्रास होतोय आम्हाला.
नगरपालिकेचे लोक कधीतरी येतात का इथला कचरा
नाही सर, कचरा एक न्यायला आम्ही खूप वेळेस अर्ज केला.
तुमचे नगरसेवक, तुमचे
नाही, नगरसेवक तर येतच नाही सर.
शिओ कोणी येतात की नाही?
नाही नाही.
फक्त मतदान नाही येते ते लोक.
मतदान काय म्हणून मागतात तुम्हाला?
तेच मतदान नाही काय.
आणि साफसफाई करता, नाल्या ते साफ करता आणि तुमच्या म्हणजे वार्डाची म्हणजे हे ठेवता म्हणून आम्हाला मतदान मागायला येतात, पण मग एकदा मतदान झालं की कोणी तिकडे बघायला येत नाही सर.
हो, हिंदी में बोले तो भी चलता.
हाँ, ये कचरा बहुत हो रहा है, हमारे मच्छर आ रहे बहुत घर में, पर वो वाले हमारे घर के नहीं कचरा लग जाए. हाँ, ये साफ हो जाना, ये इसका बंदोबस्त कुछ तो करना. और कचरे को गाड़ी आती नहीं, कुछ आती नहीं.
सर, कुत्ते भी मर गए ना तो कुत्ते भी है कि ना उठा के लेके जा रहे हैं.
बुरे जानवर बहुत आ
आ गया, आ गया बुरे जानवर हम.
बुरे जानवर भी मर गए, बुरे जानवर यहाँ बन के डाल दे रहे और वो जानवर को ना बन के रख रहे हैं यहाँ पे.
इधर शूटिंग लो और यहाँ बंद के रख दो दो.
और वो जानवर को जोर जोर से चिल्ला रही थी और कुत्ते भी मर गए ना तो उठा के लेके जा रहे नहीं तो इसलिए पूरी बास घर में आ रही, पूरे मच्छर हो जा रहे, पूरे बच्चे चल रहे.
वो तुम्हारा सार्वजनिक टॉयलेट है वहाँ पे, वो लेडीज का भी है, जेंट्स का भी, वो कैसा यूज करते हैं कि नहीं करते?
क्या करना सर, साफ सफाई करने को चाहते नहीं तो यूज कहाँ से करेंगे?
यहाँ पे पेड़ा दिख रहे उगाए वाले, यहाँ पे कचरा है, पानी दिख रहा नहीं, उसको डोर नहीं, वो इनके बारे में तुम्हारे को शौचालय के बारे में क्या कहना है?
शौचालय क्या सर, शौचालय वापरने का ऐसे अच्छा रहा तो शौचालय वापरेंगे. शौचालय बहुत गंदा है तो कहाँ से वापरेंगे सर शौचालय?
सर, सगळे शौचालय जाम होऊन गेलेले आहेत सर, त्याच्यामुळे लेडीजला खूप त्रास व्हायला आहे. आणि पाणी टाकायला म्हणजे काय तिथं नळ नाही मध्ये, काय हे हे नाही तर बकेट नाही, ते इथं कोणी साफ करायला येत नाही.
आता तुम्ही नगरपालिकेकडे आज चाललात, सर्व महिला मिळून तुम्ही आता नगरपालिकेकडे ह्या समस्या घेऊन चाललात.
हो सर.
शौचालयाची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, नालीची समस्या आहे, हे साचलेल्या कचऱ्याची समस्या आहे. आता तुम्ही शिवोला जाऊन तुम्ही काय निवेदन देणार आहात आणि त्यांना काय सांगणार आहात?
सर, हेच कचऱ्याबद्दल, हे आमच्या कचऱ्याची विल्हेवाट लावा बरोबर. हा? आणि
एक मिनिट, एक मिनिट, लाईव्ह चालू आहे.
डुकरं वगैरे यायले तर आणि रस्ता बी इकडे नाही तरी पण लोक हे करायले सर.
मोठे मोठे
बनवून ठेवायला.
ये गली में रहते हैं हम, यहाँ पे डुकरों की और बहुत तकलीफ है सर. यहाँ पे डुकरा बच्चों के पीछे लग रहे, काट रहे, फिर सेड़िया सता रहे, हर चीज़ की तकलीफ है यहाँ. कुत्ते बहुत हो गए ये रोड पे, छोटे छोटे बच्चे के आंख पे आ रहे.
जानवर तो यहाँ पे बन के रख दे रहे.
हाँ.
बोला.
नांदेड जिल्ह्यातील प्राचीन कंधार तालुका, या कंधार तालुक्याची ओळख पांचाळपूर म्हणून इतिहासात नोंद आहे. या कंधारमध्ये हिंदू समाजाचं श्रद्धास्थान म्हणून साधू महाराज आहेत आणि हिंदू समाजासह मुस्लिम समाज, बहुजन समाजाचं इथे एक श्रद्धास्थान म्हणून बडी दर्गा आणि छोटी दर्गा आहे. या दोन साधू संतांच्या सान्निध्यामध्ये वसलेलं हे पुरातन कंधार आहे. आपण आज ह्या ठिकाणी कंधार तालुक्यातील प्रियदर्शिनी नगरामध्ये आहोत. प्रियदर्शिनी नगर हा बहुजन समाजाचा या ठिकाणी वार्ड आहे, प्रभाग आहे. या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, बौद्ध, इतर समाजाचे संपूर्ण लोक, मातंग समाजासह संपूर्ण लोक ह्या ठिकाणी गुण्यागोविंदाने नांदतात. परंतु कंधार नगरपालिकेचा तुघलकी कारभार, मन मानेल तसा कारभार या वार्डामध्ये, या प्रभागाला समस्येने इतकं ग्रासलेलं आहे की इथल्या लोकांचं जीवन जगणं असह्य झालेलं आहे. माझ्या बाजूला तुम्ही पाहू शकता, ह्या सर्व महिला आहेत, आजूबाजूला सर्व लोक थांबलेले आहेत आणि माझ्या उजव्या साईडला तुम्ही पाहू शकता की हा कचरा, या सगळ्या गोष्टी हे आपण बघत असताना अनेक ठिकाणी अनेक प्रश्न, काट्या कुट्यातून, पावसातून, चिखलातून इथले लोक रस्ता काढून आपला जीव मुठीत धरून रोजचं जीवन जगत आहेत. या समाजाकडे बघताना, या लोकांकडे बघताना नगरपालिकेला हृदय आहे की नाही हेच प्रश्न इथल्या लोकांना, इथल्या जनतेला पडलेला आहे. माझ्या समोरच्या बाजूला पाहू शकता आपण की शौचालयाची काय अवस्था आहे. शौचालय जर पाहिलं तर त्या शौचालयाच्या पुढे रुचकीच्या नावाचं एक झाड आहे, ते अतिशय विषारी झाड असतं. त्या झाडाचं जर दूध, त्या झाडाचं जर चीक, त्या झाडाचं जर कुठलाही अवयव जर माणसाच्या अंगावर पडला तर त्याची अलर्जी होते आणि माणसाला दवाखान्यामध्ये ॲडमिट व्हावं लागतं. ते महिलांचं शौचालय आहे, पुरुषांचं शौचालय आहे, तिथं पाण्याची व्यवस्था नाही, दाराची व्यवस्था नाही. इथंच ह्या ठिकाणी कथन करते वेळेस इथल्या लोकांनी असं सांगितलं की या ठिकाणी अनेक कुत्रे, मोकाट कुत्रे असतील, एक डुक्कर नावाचा एक प्राणी असतो, त्याला हिंदीमध्ये सुअर म्हणलं जातो, तो प्राणी असो, इथं जगतात, लहान लेकराच्या पाठीमागे लागतात, लहान लेकराचे लचके काढतात, लचके तोडतात, दुखापत करतात, पर्यायाने यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट व्हावं लागतं. हा सगळा प्रताप नगरपालिकेच्या तुघलकी कारभारामुळे होत आहे. कंधार नगरपालिकेला या प्रभागाकडे डोळे उघडण्यासाठी वेळ आहे का? कंधार नगरपालिका या प्रश्नाकडे सामंजस्यपणाने बघणार का आणि इथल्या लोकांना सुविधा देणार का? या ठिकाणी लोकांना जीवन जगण्याची संधी देणार का? असे अनेक प्रश्न घेऊन इथला समाज, इथल्या महिला, इथल्या बायका, इथले पुरुष, इथले लहान बालक हे प्रश्नाचं ओझं घेऊन रोजचा रोज जीवन जगत आहेत. बघूया, आज आपण या ठिकाणी काम करत असताना माझ्या बाजूला ज्या सगळ्या महिला आहेत, आता या नगरपालिकेवर मोर्चाच्या स्वरूपामध्ये निवेदन घेऊन धडकणार आहेत. आपलं निवेदन त्या शिवोला देणार आहेत. या निवेदनामध्ये त्यांनी त्यांच्या समस्या लिहिलेल्या आहेत. बघूया शिवसाहेबांना या ठिकाणी काही त्यांच्या कर्तव्याची जाणीव होते का? आणि याही ठिकाणी एक गोरगरीब समाज राहतो, इथंही माणूस राहतो, इथंही माणूस नांदतो, एवढी तरी किमान त्यांना जाणीव व्हावी, हा त्यांनी एक भावना मनामध्ये घेऊन आता या नगरपालिकेकडे जात आहेत. या माझ्या कॅमेरामॅन संतोष सोमाशेसह राजरत्न गायकवाड, नांदेड. आहेत ना इथं? मुली आहेत का? ओके.
मुलं आहेत जरा.
चांगला विषय भेटला. ते वो शौचालय आहे ना?
वो शौचालय उधर का उधर ब्लॉक है समजा.
आतापर्यंत सर आम्ही उन्हाळ्यात फुकू फुकू दिला बघा.
ते तुंबलेल्या नाल्या.
हो का, हे सगळी नाली जाम झाली आहे.
4-4 महिने सर, 4-4, 5-5 महिने सर.
ते मध्य. आल्या का?
अहो, लहान लहान लेकरं आहेत, डेंग्यू झाला, काय झालं तर काय सरकार काय?
ना तुम्ही आमच्यासोबत बोलताय ना तुम्ही, सगळं बोला तुम्ही.
हा, बोलता ना.
वेगवेगळे फुटेज घ्या की दोघं जण.
अगं या लाईव्ह मध्ये या ग सगळेजण.
कुठं थांबू आपण? कचरा जिथं आहे तिथं चला.
हो, इथं आहे तो का तिथे?
जिथं सगळ्यात जिथं जास्त
सब जन मिलके.
तुम्ही समोर या, थोडं समोर या. असे असे या तुम्ही. तुम्ही थांबा ना, तुम्ही थांबा की तुम्ही कशाला हलताय? इथे या मावशी.
आम्ही सगळे फक्त तुमच्यासाठी आलोय.
त्याच्यामुळं घाण, दुर्गंधी, मच्छर.
माहीत हो, मत मागायला हाणावं लागतं.